3 मार्च 2004 हा दिवस सोमवार असेल तर 3 मार्च 2011 या दिवशी कोणता वार असेल? 2004 मध्ये जर 7 मिळवले तर हे 2011 होतील. आता या दरम्यान जर पाहिलं तर 2004 हे लीप वर्ष आहे, म्हणजे यामध्ये फेब्रुवारी 29 महिना संपलेला आहे, 29 फेब्रुवारी तारीख संपलेली आहे, म्हणजे तो विचार सोडून द्यायचा. आता 2008 हे एक लीप वर्ष येईल, हे 2008 लीप वर्ष येईल म्हणजे यामध्ये 7 वर्षामधलं एक लीप वर्ष असेल आणि यामध्ये उरलेले 6 जे आहेत हे उरलेले सामान्य वर्ष असतील. काय करायचं अशा वेळी? एका लीप वर्षाचे 2 दिवस घ्यायचे, एका लीप वर्षाचे 2 दिवस आणि 6 सामान्य वर्षामध्ये एका सामान्य वर्षाचा 1 दिवस, म्हणजे 6 गुणिले 1 दिवस. म्हणजे आता हे एका लीप वर्षाचे 2 दिवस आणि 6 सामान्य वर्षाचे 6 दिवस म्हणजे 8 दिवस झाले आणि 8 दिवस पुढे मोजायचे. 7 दिवसांनी तोच वार येतो म्हणून 8 दिवसामधले 7 कमी करायचे आणि राहिला 1 दिवस. 1 दिवस पुढे मोजायचा आणि 1 दिवस जर पुढे मोजला तर आपल्या लक्षात येईल 3 मार्च 2004 हा सोमवार होता. 1 दिवस जर पुढे घेतला तर 3 मार्च 2011 हा मंगळवार असेल, जो की पर्याय आपल्याला तिसरा दिसतो. कविताचा 6वा वाढदिवस 17 मे 2004 रोजी सोमवारी झाला, तर तिचा जन्म कोणत्या वारी झाला? 6वा वाढदिवस होता म्हणजे यामध्ये 2004 मधून आपल्याला हे 6 वजा करावं लागते. 2004 मधून 6 वजा केले 1998 होईल आणि 1998 ला तो कोणता वार होता आपल्याला तो शोधायचा आहे. मग यामध्ये आपल्याला 6 वर्षे वजा करायचे आहेत आणि 6 वर्षे वजा करीत असताना मागे जायचं आहे. मागे जात असताना आता मे महिना आहे, फेब्रुवारीमध्ये जाण्यासाठी मागे यायचे म्हणजे 2004 हे लीप वर्ष आपल्याला घ्यावे लागेल. 2004 याच्या आधी 2000 ला एक लीप वर्ष येणार आहे, म्हणजे यामध्ये 6 वर्षामध्ये 2 आपल्याला लीप वर्ष सापडले. हे 2 लीप वर्ष आणि आता उरले 6 वर्षामधले हे 2 लीप वर्ष गेल्यावर उरलेले 4 सामान्य वर्ष जे आहेत हे असे लक्षात घ्यावे लागतील. मग यामध्ये 2 लीप वर्ष आहेत त्याचे 2 दिवसाप्रमाणे मागे जायचं, म्हणजे 2 गुणिले 2 एका लीप वर्षाचे 2 दिवस आणि सामान्य वर्षामध्ये एका सामान्य वर्षाचा 1 दिवस, असे 4 गुणिले 1 दिवस म्हणजे बेदोने 4 होईल आणि हे 4 1 4 म्हणजे आपल्याला 8 दिवस मागे जावे लागेल. 8 दिवस मागे जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 7 दिवसांनी तोच वार येतो म्हणून 8 मधले 7 कमी करायचे.
राहील काय? एक दिवस. आणि एक दिवस मागे जायचं आणि मग लक्षात येईल की 17 मे 2004 जो होता सोमवार होता. एक दिवस जर मागे गेलो आपण तर तो जन्मवार रविवार असेल, पर्याय दुसरा.